अगं माय फडफडात पाणी रे. बाबा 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 आई पाणी खायला उभं राहिले लोक आता.
हा
मग तांबा खाण्याणार धरत नसा.
तर आज मोटरसायकलवर लय लांबचा प्रवास आहे. मालक आपली मंजुळा घेऊन कुठं जायचंय?
लय लांब भरोसा नाही.
तर आम्ही कुठं जाणार आहे तर नक्कीच बघत राहा, पूर्ण ब्लॉग बघत राहा. तर आज मला स्वतःला दाखवायसाठी चालले मी. आज दोन तीन वर्ष झालं माझ्या मागं परेशानी चालली आहे. बघू आता तिथं गेल्यावर आपल्याला काय रिझल्ट भेटतोय का. पूर्ण ब्लॉग बघत राहा. मी कुठं चालले तर पूर्ण ब्लॉग बघितला तर तुम्हाला शंभर टक्के कळालं. चला गाडीवर मोबाईल धरलं का नाही तर हातातून जर निष्ठाला तर पुन्हा मग काहीच बघायला भेटायचं नाही. ते धारूळ किल्ले धारूळ पुन्हा पुन्हा माहिती आहे किल्ले धारूळ म्हणून. लागलो तर आंबाजोगाईच्या रस्त्याला आता आम्ही. आता किती टाइम जातोय काय माहिती तिथं पोहोचायला. दिसायली आंबाजोगाई, आता आलो तरी बी आंबाजोगाईमध्ये पोहोचत तरी पोहोचलं नाही आंबाजोगाईमध्ये. हवा काय पळत पळत आता इथं कुठं जायचं काय माहिती.
पळतच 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 मला काय माहिती आता, मला माहित नाही.
चला सरळच जेवायचं हुकतो नाही तर नाही हुकतो.
नाही तर मग आलो असतो आपण.
चला चला हुकला तर हुकला तर नाही हुकला तर हुकला, विचारित विचारित जायचं. चला चलो म्हणायचं,
चलो चलो आलो आंबाजोगाईमध्ये.
असंच म्हणत चालायचं.
आता पोटात काही नाही.
मोठा रोड आहे, आधी दवाखान्यात दाखवून पुन्हा पोटाचं बघा. चला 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 पोहोचलो. चिठी तरी काढून आधी चला. गावाला गाठ पडले की तिथंच गप्पा मारत बसले.
लय गर्दी आहे बाबा,
लयच गर्दी आहे, आपल्याला काय सापडतं का नाही काय काय माहिती.
टाइम झाला भरपूर.
चला चला उशीर झालाय. चला चला आता मधात जाऊन चिठी काढायची या. चिठी काढायचा नंबर बायाचा इकडं, गड्याचा तिकडं. आता नंबर लागलो काय माहिती नंबर येतो का नाही आमचा. मला कुठे गेले, मला कुठे गेले या इकडं, त्याला लांब राहील पलीकडं का माझा दवाखाना. मला तर वाटलं तुला एक मोठं काहीतरी अडचण सांगत आहेत काय की, पण नाही म्हणले एवढं काही नाही, तुम्हाला काय झालं नाही म्हणजे तुम्ही टकाटक आहे, तुम्हाला काय रोग आलाय का? डॉक्टर साहेब असं बोलले मग तर जास्तच हिंमत वाढली. तर ते काय म्हणते ते विटामिन विटामिन कसली विटामिन असते या, भाकर बिकर खाते कटून तरी बी म्हणलं विटामिन कमी झाली या, गोळ्या दिल्यात. माझ्या संध्याकाळ सकाळ गोळ्या खायच्या काय मग टकाटक राहायचं त्याला काय.
गर्दी
झाली आता गर्दी कमी झाली, सकाळून लय गर्दी होती. मला तर वाटलं नंबरच लागतो का नाही की लय उशीर होतं काय की, तरी बी तरी बी एक वाजलाय बराबर झाला आता दवाखाना. चला निघत होतो आम्ही आमच्या गावाकडल्या मार्गाला. डॉक्टर साहेब होतो, डॉक्टर मॅडम <laughs> आपल्या फॅन आहेत त्या, आहे ना मॅडम?
खूप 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 आवडतात मला तुमचे व्हिडिओ.
मी तुम्हाला तिकडून या मॅडम, इकडं
खूप छान असतात त्यांचे व्हिडिओ आणि मला त्यांची मदत पण पाहिजे माझ्या कामासाठी. आणि ते करणार हे मला हेल्प केली त्यांनी, सांगितले मदत करणार म्हणून सांगितले ना.
काय नाही नक्की करणार करणार करणार.
ओके.
खरं हो.
पाठवू पण नंतर मला. सगळ्यात महत्वाचं मी किती लवकर ओळखलं ते सांगा.
नाही नाही लवकर लवकर बघितलं की माहिती का लय लय मॅडम मॅडम अहो इथं फॅमिली सापडली पण आपल्याला ते मुख्य मुख्य जागेवर आपल्याला व्हिडिओ घेता येत नाही.
नाही तसं पण नाही, हे आहे मला सांगायला, मला तुझ्याकडून काम करायचं, त्याबद्दल तुला अथॉरिटी आहे माझ्याकडून.
बरोबर.
<laughs> चालेल, ओके चालेल.
तर चला यावं का बरं का दवाखाना. खरंच मी घाबरले होते बरं का मालक, मी खरंच घाबरले होते.
हा लय
मी माहिती का दवाखाना म्हणलं की मग इथं पातळच असते. एक वर्ष लावलं माहिती का म्या.
मोबाईलवर ही जोडी सव्वा जर बाबा मला भूक लागली तुला दवाखान्यात मोबाईलवर ताणी ते चला.
भूक लागली आज मला तर भूकच लागली नाही, सकाळपासून मी जेवले नाही. बघा आपल्या अजून म्हातार माणसाचं पॅन भेटले तर. चला तर मग येतो दादा मग आम्ही. चला चालू दादा, झाला दवाखाना. एक वाजले पण आम्हाला दवाखान्यामध्ये तिकडं चाललो आम्ही. चला दादा दमाने दमाने येताना थोडं फास्ट आणलं मालकाने, पण जाताना दमाने घेऊन जा म्हणलं. लय गर्दी, आतीच गर्दी.
तू काय मला उगा उशीर होईल म्हणून चला पळा चला पळा, मग झोपूनच जा.
मग काय तर तुमचा उपाशी मेलात ना पोटाला तुम्ही.
आता काय करावं, लवकर पोहोचायचं म्हणलं. आता बघ हॉटेल ना, हॉटेल बघ घालभर जेवायला.
हा
आता ड्रायव्हरला उपाशी मारते का?
हो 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 लगेच लगेच. नाही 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 उपाशी नाही, लगेच काय आला चलो होईल म्हणून जेवण केले नव्हते. तर पुळपुळ आला तर असली भूक लागली की बघायचंच खेळच नाही भूकाला. ह्यांनी तर मग ताट यायची वाट बघितली नाही की लगेच सुरू. कसा आहे नाश्ता मालक?
हम्म एकच नंबर.
हा एकच नंबर. मला बी आलाय ताट. कसला आहे? शाकाहारी का मांसाहारी म्हणते त्याला? शाकाहारी भोजन माहिती आहे का? शाकाहारी भोजन इकडून टाकायचं म्हणलं का नाही बळत बाहेर आल्यावर हॉटेलला आहे ना.
चालेल ना, पण खा आपली पापड
मी विचार नाही करीत का
विचार नाहीत करणार ते. जेवा जेवा आधी पोटुबा आणि मग युट्यूबा. पण आता तसं केलं नाही, आज युट्यूबा केला आणि मग पोटुबा. आज दाखवलं दवाखान्यात आणि मग पुन्हा मग जेवण केलं. तर मालकाचं काय खरं नव्हतं, मालक लय आरबळून गेलते, आ भूक भूक भूक. काय इष्टी चालली की हो तुमची, तो का इष्टी चालली. <laughs> काय करा इष्टी तर गेली.
आंबाजोगाई आहे एस टी
जय भीम जय भीम जय भीम. तर आता जेवण बिवणं झालेत मस्त निवांत. पाहुणे बाईला लावतोच वाट आणि जातो आम्ही बी लगेच. पण पाहुणे बाईची माहिती का बिनकामाची हवळ झाली, ये रे देवा जा रे देवा आहे ना.
नाही आता आईसाठी काय तुमच्यासाठी काय हडबडीचं आहे.
चला चला का तिथं आहे बघा गार पे चला का तिथं गार
तिथं गारी प्यायची का
हो चला किती
काय बासुंदी लस्सी फिशी काय म्हणता नाही.
आता? एवढं खाऊन बी गार प्यायचंय म्हणून मला काय नाही हो गार बी प्यायचं, आपलं लई टम झालंय. दवाखाना केला आणि घरी चालला तर घरी जाताना आम्हाला काय दिसलं हे बघा, मारुती रायाची मूर्ती. कसली मूर्ती आहे बाप रे बाप. मी तर हवलदीक झाल्या बघून तर डोळ्याचं पानच फुटलं माझ्या. हाय का ना मालक? जाताना बघितली नव्हती मी येताना. अरे भाऊ इथं इथले कुठले का भाऊ तुम्ही?
डोंगर.
डोंगर पिपळ्याची. ते डोंगर पिपळा गाव आहे आणि ह्या गावामध्ये मूर्ती कोणी कोणी बघितली तर मला कमेंटमध्ये सांगा. मी पहिल्यांदाच बघितली आहे. आणि कुठं कुठं स्थापना झालेली काय मला माहीत नाही, पण आमच्या बीड जिल्ह्यामध्ये का नाही, मी जिकडे जिकडे गेले का तिकडे दुसरीकडे काय मला माहीत नाही, पण इथं स्थापना झाली आहे. मला वाटतं त्या शेतकऱ्यांनीच केली आहे का नाही? शेतकऱ्यांनीच केली असं नाही ना?
शेतकऱ्याची सोयाबीन बघ ना कसली आली.
हां, पीक बी छान आलंय ना. तसं असतंय, तसंच असतंय.
कमराला लागायली कमराला.
देता है तो भगवान छप्पड फाडके आणि लेता है तो श्वास भी नाही देता है म्हणल्यासारखं.
चला
हा अलीकडे ना हजारे तसं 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 का हे टाकायचं ह्याला काय म्हणतात फोटो डायरेक्ट कारखान्याला का नाही. आमच्यासोबत दत्ता भाऊ म्हणून होते बरं का, त्यांच्या घरी जवळ आडच्या जवळ काय नाव आहे राजेवाडीच्या पुढं काहीतरी गावाचं नाव आहे बघा ते, मला नाव सांगायला नाही त्या गावाला. आपला पाऊस पडला इकडे, एक मरणाचा पाऊस पडला. आम्ही त्यांच्या घरून आलं बाहेर, पाऊस चालू आहे. मालकाने आमच्या खात्याला टोपडं आंगडं टोपडं चाललो आम्ही आमच्या गावाकडे. आता पावसा पाण्याचा मला तर गार लागायला, मी बांधलाय पदर, असा बांधायला लागतो पदर. मला तर काही काहीच नाही, उघड्यावरच आहे मी. जे होईल ते होईल, भिजलं तर भिजलं, नाही नाही भिजलं भिजलं तर दाखवते तुम्हाला मी.
मी नाही
दवाखान्यात गेला पण लय फजिती झाली आमची, लय अवघड व्हायला लागलं का नाही. पावसाचं पाणी जणू पाणी सोडलंय पाटाला, बडा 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 पाणी व्हायला लागले पावसाचं पाणी आहे पावसाचं.
बडबडात पाणी हे बघा, हे म्हणा पाणी लय मन
हो काय रस्त्यावर कुठं बी इकडल्या बी बराचीत तिकडल्या बी बराचीत.
लो बडबडात सर्व सोयाबीन भिडलं.
हा हा काय शेतामध्ये लय शेतकरी खुश होते दादा.
हे बघा ढव
त्याला डवय वाटावर
होय बाबा, इकडं तर बघ कसं पाठ भरून आला.
पाट भरून आलाय, पाट भरून आलाय. नाही भारी पाऊस पडला माहिती का. पाऊस पाहिजे वा, पडन तिकडं पडायला लागलाय, नाही पडन तिकडं नाही, पण पाहिजे शेतकऱ्याला.
मग जाऊ दे आता, इकडं तरी पडा.
शेतकऱ्याला पाव कापूस पाऊसच पाहिजे. कसले आली सोयाबीन.
शेतकऱ्याला नसला तरी पण आता दुसरे तरी शेतकरी खुश होते ना.
हा
तिकडला शेतकरी खुश नसला तरी तिकडला होईल.
हो
विचारी तरी विचारते तरी तुमच्याकडे पाऊस पडला का?
हो,
ते म्हणते हो बाबा आमच्याकडे पडला, तुमच्याकडे पडला पडला. मेन मेन
आडच्या भागामध्ये पडला, आडच्या भागामध्ये
आलो
छान झालाय पाऊस माहिती का.
मी काळा कोट आणला मग बरं झालं.
आपण पावसात कुठं भिजला तुम्ही? काळा कोट आणला तरी, मी नाही आणला तरी भिजले नाही ना बघा. तुम्हाला गार लागतं त्याच्यामुळे आणला, ते लय भारी झालंय.
माय खरंच वाट खराब आहे बाबा.
हा शांत रीतीने छान पाऊस पडलाय.
शांत रीतीनं बदा बदा पाऊस पडलाय.
हा शांत रीतीने पता पता पाऊस पडलाय. आता आली जरा बरी वाट पावसाने ना.
खासत खासत काम केलं बरं. मा मागले सोयाबीन आहे ते मध्ये पाऊस पडला नाही, पुन्हा पाऊस पडला पेरले
हा पण आता छान होतंय ना आता हे.
माग राहिला.
आम्हाला पण लागला पाऊस दारूच्या एरियात आल्यावर. लय वेळ झालं, थोडं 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 मेन कापड घेतलंय अंगावरती, थोडं थोडं चाललंय. आणि टोपी भिजली का टोपी आमची बघायची तडतड उडायली. <laughs> त्याला पाऊस चालू.
पासून धारूळ पर्यंत आहे, आडस पासून धारूळ पर्यंत फुल पाऊस होता.
हा हो, आडच पासून सुरू झालाय पाऊस, दारू पासून येऊन तर बी सुरूच आहे.
आमच्याकडे पडलाय का नाही काय माहिती.
आमच्या इकडे गावाकडे आहे का नाही काय माहित नाही. बघू आता आमच्या गावाकडे आहे का. आता पोरला मला फोन लावला होता, म्हणला नाही आई पाऊस आपल्या इकडं. आता त्याच्यावर काय फोन लावला नाही, मोबाईल माहित टाकलाय. धारूरच्या घाटामध्ये पाऊस पडलाय लय, म्हणजे आधीच बघायचं काय धारूरचा घाट आहे.
पाऊस झाला
हा फुल पाऊस झालाय फुल.
वाटाण सगळं पाणीच पाणी
आज सध्या चालू आहे पाणी, तळ तर भरतच येईल चोरांब्याचं तळ.
फुल झालं.
गाडीवाले चालले आपले धीमी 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 धीमी.
सगळं
अबा मालक पुढं गाडी अडकली काय की बघा, चढाची गाडी चढाना गेली या.
बाबा
हो त्या कधी उभा राहिली तिथं, ट्रॉफिक नाही झाली पण गाडी उभा राहिली या.
ट्रॅफिक झाली ना, लय लोड असेल कसं दारूचा घाटमध्ये त्याला भल्या भल्या गाडीला येतात गाड्या.
हम्म धारूरचा घाट म्हणते
हा बाबा टिपर नाही, टिपर लय पळत, त्यांचा नाद करायचा नाही त्यांना.
मग काय तर. हा टिप्पर टिप्पर चालली ना गाडी ही बी. दबानी घ्या,
लोड लय आहे रे, तुला तरी काय म्हणायचं.
पाया पडून घ्या बजरंग बलीचं नाव. हो म्हणतोय माय, कुठला आहे काय माहिती माणूस. ओ दादा तिथं मसुबा आहे, मसुबाला हात जोडून मारा टाटर कळतंय का मराठी? <laughs> काय होईन ती होईन म्हणाले बा. <laughs> काय नाव जात आहे बजरंग बलीचं नाव घ्यायचं, मसुबाचं नाव घ्यायचं आणि वाटायला लागायचं.
ते
घाबरतोय हो माणूस, माणसाला प्रत्येकाला जीव आहे.
हा लोड घे
हा माय कसला पाऊस पडलाय. डोंगराच्या घाटात बसू नका बरं का, डोंगरावरूनच आबाळ फुटून पाणी यायला या. तुम्ही एवढं बघितलं का दोन तीन दिवसा खाल्ले लय इथं ते काय म्हणतात मकाच्या कणसं खावडले म्हणून उभं राहिलं, वाटण चाललं होतं तर मकाच्या कणसं खाण्यासाठी माणसं उभं राहिले. दुकान आहे इथं वडापावचं, ज्यांना भूक लागेल त्यांना वडापाव खा. <laughs> लावा ना त्याला, काय मीठ तेल लावतात का त्याला?
झालं का काढायचं झालं?
नाही चालूच आहे. बोला काय बोलायचंय का?
का आम्ही पण व्हिडिओ काढतो पण आमच्या रील का व्हायरल होण्याचे असते.
मग तुम्ही नाचाय भाजी त्याच्यामुळे होत नाही.
मग आम्ही नाही पाहिजे का
कणी घ्यायचं ना त्याची
त्याला
<laughs> हा
त्याला नाचायला जोडीदार पाहिजे का नाही तू?
हा जोडीदार पाहिजे, जोडीदार पाहिजे.
हा मग आता कोण आणा कोण आणा आता?
कोणी बी आणा की जोडीदार. काय लग्न झालं नाही का तुमचं? त्याच्यामुळेच व्हायरल व्हाय नाही, लग्न नाही केलं म्हणूनच.
वाढलेलं नाही तर शिजवून चालू आहे.
बाज बाज सध्या सीझन चालू बघा, बाजारला टाइम लागतो, बाजार बाजारला टाइम लागतो.
नाही छान केलं. दिवसभराचं किती पगार निघतोय का?
हजरी निघत
हजरी निघते का? बरं आहे ना.
बस की
घ्या ना मालक, तुम्ही तर तंबाखूला चुना लावून खायला लागला, तर कणीस खायला उभा केली कशाला तुम्ही?
कणीस नाही, मी गार तुले बाबा, मग तंबाखू खाल्ल्याशी नाही जमत आता.
अरे भाऊ मला द्याव
आता यावाच लागतं एक व्हिडिओ काढा
त्यांना हिडू काढा नाही, कणीस खायचं द्या. कणीस द्यायला का नाही तर जाऊ द्या आम्हाला.
आहे का?
द्या द्या लवकर द्या. तुमच्या पुन्हा सोला ते बसा, पुन्हा सोली आणा बरं इकडे द्या.
तुम्ही बोला ना, दारूच्या घाटात कंस शिजवायला म्हणायचं, कंस खायला यावंच लागतंय.
हा जरा बरं यावा का गणेश खायला यावाच लागतंय बरं का दारूच्या.
काय मीठ टाकू नका, असंच आहे. <laughs> मी खाऊन सांगते तुम्हाला कशी चव लागली तर.
लय उभं राहिले बरं, लय ख- खरेदी होती आता.
छान झालं, छान झालं.
होय, लय तंस खायला उभं राहिले लोक आता.
हं.
मग तंबाखू खाण्याणार धरत बसा.
मी होत नाही जाऊस.
पैसे जातात.
लय पोळायला नाही.
बरं, उरक लवकर, पाऊस आला, लय लांब जायचं आपण.
खा ना ते.
खायचं नाही.
हा.
ते बॅग मध्ये टाक. बरं, काय सांगा भेटू, मीच येणार होतो तुमच्या इकडे गावाला.
तर भावांना माहिती का, धारूरच्या घाटामध्ये हे भाऊ रोज कणस घेऊन बसतात आणि पावसा पाण्यामध्ये जितके जर ते भजे चविष्ट लागते तसंच मकाचं कणीस लागते. पेशल माहिती का, भाजून म्हणला तर भाजून आणि शिजून म्हणला तर मीठ टाकून कायच कणीस लागायला. बाया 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 बाया, नादच करायचं नाही, कणीस खायला यावाच लागतं या.
नाद करते काय म्हणा.
काय तर नाद करते काय, नाद म्हणायचंच नाही, नाद खुळा म्हणायचं माहिती का. तोवर राहू द्या ना भाऊ तिथं, हे आहे ना तोवर खाते.
एक एक तर खाऊ दे ना बाबा आधी.
हा
अहो खा, संपून जातील, पुन्हा भेटायचे नाही का?
इथं ठेवते नंबराला.
ऍडव्हर्टाईज करा पाऊल.
उरक उरक रे उरक. यार पुन्हा काम ते. अगं माय. बापडात पाणी रे. बाबा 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 बाबा, आई पाणी. लवकर जावा, काय ते बोलावून पाणी येईल नाही तर.
चला चला चला.
सगळं पाणी.
हम्म.
अरे पडला ना पाऊस. एका दिवसात पाणी केलं हो निसर्गानं. निसर्गाच्या हा, खरंच गाड्या निसर्गाच्या नादाला लागू नाही.
तुम्ही तर म्हणला आपल्याकडे पाऊस आहे का नाही की, याचं बडबडच सुटलंय.
<laughs> पाणी पाणी केलं ना त्यानं.
हा.